अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा आज निकाल येणार आहे. पनवेल सत्र न्यायालयामध्ये या संदर्भातली आज सुनावणी आहे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश के जी पालदेवार निकाल जाहीर करणार आहेत आणि या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रे यांची हत्या करण्यात आलेली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा आज निकाल येण्याची शक्यता आहे. पनवेल सत्र न्यायालयामध्ये या संदर्भातली आज सुनावणी होणार आहे. अकरा एप्रिल दोन हजार सोळाला घडलेल्या या हत्याकांडाची सुनावणी अलिबाग आणि पनवेल सत्र न्यायालयामध्ये सुमारे सात वर्ष चालली आहे. या खटल्यामध्ये न्यायालयानं चौऱ्याऐंशी साक्षीदार तपासले. पनवेल सत्र न्यायालयाचे अतिरिक्त सूत्र सत्र न्यायाधीश के जी पालदेवार हे आज दुपारी निकाल जाहीर करणार आहेत आणि या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. दोन हजार सोळा मध्ये झालेल्या या हत्येनंतर दीड वर्षांनी नवी मुंबई पोलिसांनी बडतर्फ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर, राजू पाटील, कुंदन भंडारी, महेश फळणीकर यांना अटक केलेली होती आणि खटल्याची सुनावणी अलिबाग सत्र न्यायालयामध्ये जुलै दोन हजार एकोणीस पासून सुरू झाली. विशेष सरकारी वकील यांनी फिर्यादीच्या बाजूनं तर ॲडव्होकेट विशाल भानुशाली यांनी आरोपींच्या बाजूनं काम पाहिलंय. तेव्हा अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा आज निकाल येणार आहे. Maharashtra चं लक्ष एकदा ग्राफिक्सवर आपण माहिती पाहूया. अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रे यांचा खून झालेला. अभय कुरुंदकरवर बिद्रे यांच्या खुनाचा आरोप आहे. मृतदेहाचे वुडकटरनं तुकडे केल्याचा आरोप आहे. मृतदेहाचे तुकडे वसईच्या खाडीत फेकल्याचं समोर आलं. सात डिसेंबर दोन हजार सतराला पदावर असताना कुरुंदकरला अटक केली होती. राजेश पाटीलला दहा डिसेंबर दोन हजार सतराला अटक झाली. कुंदन भंडारी, महेश फाळणीकर या दोघांनाही अटक करण्यात आली. कुरुंदकरसह चार आरोपी सात वर्षांपासून न्यायालयीन कोठडीत आहेत. तेव्हा आज या प्रकरणामधला निकाल येणार आहे आणि निश्चितच संपूर्ण राज्याचं लक्ष याकडे आहे.